ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. क्रीडा ज्ञान परीक्षेत ऐतवडे बुद्रुकची कन्या साक्षी कांबळे देशात तिसरी तर महाराष्ट्रात पहिली. सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील ऐतवडे बुद्रुक हे शिक्षण महर्षी कर्मवीर भाऊराव पाटील यांचं गाव आहे. याच गावची कन्या साक्षी कांबळे हिने क्रीडा ज्ञान परीक्षेत देशात तिसरा व महाराष्ट्र राज्यात पहिला क्रमांक मिळवून नावलौकिक मिळवला आहे. साक्षी सध्या तासगाव येथे वास्तव्यास आहे.
भारतामध्ये क्रीडा संस्कृती निर्माण करण्यासाठी तसेच अधिकाधिक तरुणांना खेळाशी जोडण्यासाठी क्रीडा भारती संस्था एकोणीसशे ब्याण्णवपासून कार्यरत आहे. त्याचाच एक भाग म्हणून दरवर्षी राष्ट्रीय स्तरावर क्रीडा ज्ञान परीक्षा हा नाविन्यपूर्ण उपक्रम आयोजित केला जातो. ही परीक्षा ओपन बुक फॉर्मॅटमध्ये घेतली जाते. त्यामुळे केवळ ज्ञान चाचणी न राहता ती विद्यार्थ्यांसाठी आव्हानात्मक तसेच मनोरंजनात्मक अनुभव ठरते. परीक्षेचे स्वरूप ऑनलाईन असून केवळ तीस मिनिटात पन्नास प्रश्नांची उत्तरे द्यावी लागतात. चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी ही परीक्षा घेण्यात आली होती. देशभरातील तब्बल दोन लाख अठ्ठावीस हजार नऊशे अठ्ठ्याण्णव विद्यार्थी या परीक्षेला बसले होते. त्यापैकी फक्त पश्चिम महाराष्ट्रातूनच बत्तीस हजार विद्यार्थी सहभागी झाले. या कठीण स्पर्धेत साक्षी कांबळेने पन्नासपैकी एकोणपन्नास गुण मिळवत देशात तिसरा क्रमांक पटकावला. या उल्लेखनीय यशाबद्दल तिला पंचवीस हजार रुपयांचे पारितोषिक प्रदान करण्यात आले. क्रीडा भारती सांगलीच्या वतीनं साक्षीचा सत्कार करण्यात आला. या यशानंतर आपली भावना व्यक्त करताना साक्षी कांबळे म्हणाले, माझे वडील उदय कांबळे, आई सारिका तसेच माझे चुलते विजय व चुलती मनीषा व मामा यांचे या यशात मोठे योगदान आहे. त्यांच्या पाठिंब्यामुळे व प्रोत्साहनामुळेच मी हे ध्येय साध्य करू शकले. साक्षीचे हे यश केवळ तिच्या कुटुंबासाठीच नव्हे तर संपूर्ण सांगली जिल्ह्यासाठी अभिमानास्पद ठरली आहे. अतिशय साधारण घरातील मुलगी असूनही साक्षीने देशपातळीवर मिळवलेलं हे यश आजच्या पिढीसाठी प्रेरणादायी ठरलं आहे. तिच्या मेहनतीने सिद्ध केलं की जिद्द, परिश्रम आणि कुटुंबाचा आधार असेल तर कोणतेही ध्येय अशक्य नाही. ग्रामीण भागातील मुलगी असूनही तिने सिद्ध केलं की परिस्थिती कितीही कठीण असली तरी परिश्रम, जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर देश पातळीवर मोठे यश मिळवता येतं. साक्षी कांबळे ही आजच्या पिढीसाठी एक प्रेरणास्थान ठरली असून तिच्या यशामुळे ऐतवडे बुद्रुक, तासगाव व सांगली जिल्ह्याचा नावलौकिक देशभरात झळकला आहे.